नमस्कार, प्रजाहित न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जसं की आपण आज इब्राहिम जमादार यांच्यासोबत अखिल भारतीय जनजागृती संघटनेचे ते प्रदेश अध्यक्ष आहेत, त्यांच्यासोबत आज आपण एक सदिच्छ भेट म्हणून त्यांची एक विचार विचार म्हणताना आपण त्यांचे माहिती घेण्यासाठी आलो आहोत. जसे की त्यांचा विचार काय आहे, जे घटना घडली आहे मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा जे कोसळला आहे त्याच्याबाबत त्यांचे विचार काय आणि त्यांचे मत काय आपण पाहूया. जसं की जे घटना घडली आहे, शिवाजी महाराजांचा जे पुतळा जे आहे ते कोसळला मालवण येथे, त्याच्यामध्ये आपले मत काय आहे, आपलं बोलणं काय आहे सर?
हे जे मालवण येथे जे घटना घडलेली आहे ते महाराष्ट्राला कलंक लावणारी घटना आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत, लाखो मनात अधिराज्य करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा बसविल्यानंतर 8 ते 10 महिन्यात कोसळतो. यात खूप मोठा भ्रष्टाचार झाल्याचे माझे मत आहे. नेव्हीच्या म्हणजे नौदलाच्या संस्थापना दिवसानिमित्त उभारण्यात आलेल्या 27 फुटी महाराजांचा पुतळा 10 महिन्यात कोसळतो. म्हणजे या पुतळा बसविण्यासाठी जे बांधकाम करण्यात आलेले आहे, जे पुतळा तयार करण्यात आलेला आहे, ते अतिशय निकृष्ट दर्जाच्या करण्यात आलं होतं आणि त्याच्या स्ट्रक्चरल ऑडिट झालेलं नव्हतं असं मला वाटतं. कारण स्वतंत्रपूर्व काळातील छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे आज देखील देशात, महाराष्ट्र राज्यात आणि शहरात मोठ्या डौलाने उभ्या आहेत, परंतु आपल्या सरकाराने उभं केलेले पुतळे 10 महिने टिकत नाही. हे महाराष्ट्र सरकार आणि केंद्र शासनासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. सर्वप्रथम एक महाराष्ट्रीयन छत्रपती शिवाजी महाराजांचा एक मुस्लिम मावळा म्हणून या गोष्टीचा मी निषेध करतो.
नाही साहेब, जसं की आता या घटनेनंतर जे राजकारण चालू आहे त्याच्यावर आपले मत काय आहे?
राजकारणी
बीजेपीचं हे असं नाव चालू आहे, जसं की यात राजकारण चालू आहे आणि वेगवेगळे मुद्दे चालू आहेत.
राजकारण करणे हे राजकीय पक्षाचे काम आहे. सर्वप्रथम त्यांनी राजकारण या पुतळ्याबाबत जे राजकारण चालू केलेले आहे ते थांबवावे.
राजकारणी काय करतात, कुठल्याही एका महापुरुषाची एखाद व्यक्तीकडून बदनामी झाली, अवमानना झाली तर त्यामधून आपली पोळी कसे भाजेल हेच राजकारणी लोक पाहतात.
नाही, जसं की जे आता बदलापूरमध्ये जी घटना घडली आहे, जे एक छोट्याशी मुलीसोबत काय ते घटनेमध्ये पण तिच्याबाबत काय? जसं की जे राजकारण तर इथं चालू आहे, तिच्यात कोणी तर लक्ष तेवढं घालेना, तिच्यात काय आता
ही गोष्ट याबाबत माझे म्हणणे आहे की पुतळा
त्या आरोपीला नाही, आता जे आहे ते आरोपी आहे काय आणि तिथं काही झालेलं नाही, तर मग जरा आपलं मत काय ते जी घटना घडली आहे, इथं तर राजकारण चालू आहे, पण तिथं काय जे घटना घडली आहे?
तिथं पण राजकारण चालू आहे. मी आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मागच्या वेळेस मी राखी पौर्णिमेच्या वेळेस 2 मिनिट,
नाही, जसं की तिने नाही नाही, रामगिरी महाराजांना जसं की सांगितलं होतं तिने की केसालाही धक्का लागू देणार नाही.
ऐक, मी सांगतो ऐका, कसं आहे, राखी पौर्णिमेनिमित्त सोलापूर शहरात एक कार्यक्रम झालं होतं.
जेव्हा हा
त्यात लिहिलं, त्या कार्यक्रमामध्ये एक मोठं फलक लावण्यात आले होते, त्याच्यावर उल्लेख होत अनाथाचा नाथ एकनाथ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा उल्लेख अनाथाचा नाथ म्हणून करण्यात आलं.
बरोबर आहे. हो.
अनाथाचा नाथ असलेले मुख्यमंत्री एकनाथ साहेब हे लाडकी बहीण योजना जाहीर करतात आणि बहिणींना 5000 रुपये 1500 रुपये देतात, परंतु त्यांच्यावर बलात्कार करणाऱ्या, त्यांच्या भाचीवर अतिप्रसंग करणारा नराधमाला ते मोकळं सोडतात.
देतात.
म्हणजे ते आपला असेल तर त्याला वाचवायचे कसं?
आपल्या पक्षाचा
हे आपला म्हणजे आपल्या पक्षाचा असेल, राजकीय राजकारणात असं चालतोय, जो सत्तेत असं आहे तो आपल्या कार्यकर्त्याला वाचवून त्याला कसं पुढे न्यायचं हे पाहतात.
कार्यकर्ता असो कोणी असो, नाही म्हणतात की जनतेचा हाल व्हायला आपली ते बाजू घेऊन फक्त आपली सरकार चालवायची याचं काय
त्याच पद्धतीने ते फक्त आणि फक्त जनतेला वेड्यात काढण्यासाठी हे विविध योजना आणतात.
नाही. जसं की आपण गेल्या वेळेस म्हणलं होतं घोडा मैदान जवळच आहे एकनाथ शिंदे साहेब, जसं की तुम्ही म्हणलं होतं.
हा हा, जो घोडा मैदान जवळ आहे, आजही मी तेच सांगतोय. आपला वक्फ बोर्डचा कायदा असो आणि बदलापूरची घटना असो, मालवणचे महाराजाबद्दल जे महाराजांचा अपमान आपल्या सरकारने केलेला आहे, आपल्या सत्ता काळात जे महाराजांचा अपमान झालेला आहे, हे आणि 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 रामगिरी महाराजाबद्दल जे आपण जे वक्तव्य केलेले आहे त्याच्या बदला
आणि रामगिरी महाराजांचं जे माफी पण मागत नाही आणि काय
येणाऱ्या निवडणुकीत मुख्यमंत्री साहेब महाराष्ट्रीयन जनता बरोबर घेणार आणि आपण जे सत्तेत आहात, आपण फक्त मुख्यमंत्रीच नाही, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असो किंवा उपमुख्यमंत्री अजित पवार असू दे, हे सत्याला हपापलेल्या लोकांना त्यांची जागा महाराष्ट्रातील जनता 100% दाखवणार म्हणजे दाखवणार. आणि जेव्हा आपल्या हातून सत्ता जाईल त्यावेळेस आपल्याला तोंड लपविण्यासाठी जागा राहणार नाही, हे आपण लक्षात घ्या. बदलापूर असो किंवा मालवण असो आणि जे रामगिरी बाबाबाबत आहे, महाराज जे आहे, संत नाही जंत त्याला आपण म्हणतो, त्या जनताबाबत योग्य निर्णय नाही झालं तर आपली जागा महाराष्ट्राची जनता दाखवल्याशिवाय राहणार नाही, हेच मी या प्रसंगी सांगू इच्छितो.
आपले काही आव्हान आहे जे लोकांपर्यंत आम्ही आमच्या प्रजाहित न्यूज चॅनल मार्फत लोकांपर्यंत आम्ही पोहोचू, काय आपले आहे आश्वासन जे लोकांना आपण सांगणार आहे, आव्हान काय?
निवडणूक जवळ आल्या कारणाने जातीयवादी पक्ष आणि स्वतःला निधर्मी समजणाऱ्या पक्षाचे काही पुढारी नेते हे सर्वसामान्यांची भावनाशी खेळण्याचा प्रयत्न करतात. तरी मी सर्वसामान्य जनतेना आव्हान करतो की त्यांनी पुढाऱ्यांच्या नेत्यांच्या भूलथापांना बळी पडू नये, कारण त्यांच्या नेत्यांच्या ऐकल्यास नेत्यांच्या काहीही जात नाही. नेता हा एसी मध्ये बसलेला असतोय. आमची मुलं, आमची तरुण पोरं रस्त्यावर फिरत असतात, त्यांची डोकं फुटतात, त्यांचे हात पाय मोडतात. वेळ प्रसंगी ह्या नेत्याला सोडून फक्त आमच्या मुलाबाळावरच कारवाई होती. म्हणून आपण शांत चित्ताने, शांत मनाने, एका कानाने नेत्यांची गोष्ट एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सोडून द्यावी, त्याच्यावर रिएक्शन म्हणून काहीही करू नये, असे मी आव्हान सर्वसामान्य जनतेला आपल्या माध्यमातून करू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दररोज नवीन बातमी पाहण्यासाठी आजच आपल्या पी न्यूज 24 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.